नमस्कार, लोक महाराष्ट्र माझामध्ये आपले स्वागत आहे. संपादक बळीराम बोडकेसह प्रतिनिधी उमेश हर्षवाल यांचा दिव्यांग कल्याण मंत्रालयातील घडामोडींची खास बातमी. 36 जिल्ह्याचे दिव्यांग सक्षम अधिकाऱ्यांना दिव्यांगांच्या शिक्षण, प्रशिक्षण, आरोग्य आणि प्रशिक्षण बाबत सक्त आदेश दिले आहेत. जर दिव्यांगांच्या शासनाने दिव्यांग शाळा मंजुरी ज्या अटीवर नोंदणी प्रमाणपत्र दिलेले आहेत त्याची काटेकोर पालन नाही झाले तर जिल्हा सक्षम अधिकाऱ्यांवर दिव्यांग कायद्याअंतर्गत ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करणार, असे IAS श्री तुकारामजी मुंढे यांनी दिनांक 11 ऑगस्टच्या 2025 रोजीच्या ऑनलाईन मीटिंगमध्ये अधिकाऱ्यांचे क्लास घेतले. दिव्यांग विद्यार्थी नसताना बनावट आणि बोगस दिव्यांगांची संख्या दाखवून शाळा चालवणाऱ्या संस्था चालकांचे धाबे दणाणले आहेत. दिव्यांग मंत्रालयाला IASच्या रूपाने कोहिनूर हिरा मिळाला आहे. दिव्यांगांचे खरे पुनर्वसन होणार आणि बोगस शाळांना अंकुश बसणार. महाराष्ट्रातील सामाजिक कार्यकर्ते, संघटना यांनी वेळोवेळी बोगस शाळाबाबत तक्रारी करूनही मातील भ्रष्ट अधिकारी लक्ष देत नव्हते. बोगस करणाऱ्या अधिकारी आपली नोकरी कशी इमानदारीने टिकवता येईल याचा विचार करीत आहेत. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझाचे बातमीपत्र. पुढील बातम्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.